किती भोगले किती सोसले, किती भोगले किती सोसले, तरी तिने शिकविले स्त्री शिक्षणाचे धडे. पुढे तिच्या साऱ्या लेकीने गिरविले, साऱ्या लेकीने गिरविले. नमस्कार. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित असलेले गुरुजन वर्ग व माझ्या बालमित्रांनो, आज 3 जानेवारी, भारताच्या पहिल्या प्रथम शिक्षिका, प्रथम मुख्याध्यापिका सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस. त्यांच्या प्रतिमेस अभिवादन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते. तुझ्या उत्तुंग भरारी पुढे गगनही ठेंगणे भासावे, तुझ्या उत्तुंग भरारी पुढे गगनही ठेंगणे भासावे, तुझ्या विशाल पंखाखाली विश्व हे सारे वसावे, विश्व हे सारे वसावे. ओळखलत का मला? होय, मी सावित्री बोलते. एरवी मी बोलले नसते, पण तुम्ही माझ्या विचारांचं गोठून गोठून क्रीम केलंय आणि चक्क माझी देवी बनून मला फोटोमध्ये फ्रेम केले. जमेल तेव्हा जमेल तसे तुम्ही माझे कौतुक करता. खरे दुःख याचे की तुम्ही मला नक्कीच गृहीत धरता. याचाच याचाच राग मी तुमच्या समोर खोलते. होय, मी सावित्री बोलते. कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ व्हावा. साऱ्या गोष्टी डोक्यावरून गेल्यात. ज्या माझा वारसा सांगतात त्याही बेईमान झाल्यात. मला काय पुढचं दिसत होतं का? एका वेगळ्या जगासाठी मी शिव्या शाप दगडाबरोबर शेणही सोसले आणि आज मी कसले घाव झेलते. होय, मी सावित्री बोलते. अहो, ही काय उपकाराची भाषा नाही. बाजारू समाजसेवेसारखा बँड बाजा अगर ताशा नाही. मी विसरून गेले, मी विसरून गेले आम्ही कोणकोणते विष पचवले. हल्ली मात्र तुम्ही आमच्या आत्मसन्मानाला डिवचले. म्हणूनच म्हणूनच तुमच्या बहिऱ्या कानी एकच गाऱ्हाणे घालते. होय, मी सावित्री बोलते. माय मावल्यांनो, लेकी बाळींनो, तुम्ही शिकल्या सवरल्या पण नको तितक्या शहाण्या झाल्या. विकृत स्त्रीमुक्तीच्या प्रत्येक जणी कहाण्या झाल्यात. माझा वारसा सांगून स्वार्थासाठी राबत आहात. याच याच संतापापुढे आज मी भिडभाड भुलते. होय, मी सावित्री बोलते, मी सावित्री बोलते. मान नको, पान नको, आमचे उपकारही फेडू नका. कीर्तन बिर्तन काही नको, सांगायची म्हणून भाषणही सांगू नका. म्हणूनच म्हणूनच तुमच्या चिपडलेल्या डोळ्यात अंजन घालते. होय, मी सावित्री बोलते. पुरोगामित्वाचे लेबल लावणे यासारखी सोपी युक्ती नाही. फक्त घटस्फोट घेणे, नवरे बदलणे ही काय स्त्रीमुक्ती नाही. माझी खरी लेक तीच जी सत्यापुढे कधी झुकत नाही. आम्हालाही नव्याने तपासून स्वतःचीच भाषा बोलते. होय, मी सावित्री बोलते, मी सावित्री बोलते. धन्यवाद.